कर्तव्यच आहे. पण एक लक्षात ठेवा, हा मानव देह सुद्धा सहजासहजी मिळत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून पाप पुण्य समभूत्वा त्याच्यानंतर हा मानवदेह आपल्याला प्राप्त झालेला आहे. तर या मानवदेहाचं काहीतरी सार्थक नको का व्हायला? हो, या मानवदेहाचं काहीतरी सार्थक व्हायला पाहिजे ना. का आला आला प्राणी जन्माशी आला, मेला मेला बापला व्यर्थ गेला, असं होता कामा नये. म्हणून ह्या गुरुजींनी ही जी संत नामाची शाळा काढलेली आहे ना, ही त्यासाठी काढलेली आहे. का त्याच्यामध्ये येऊन आपल्याला सुज्ञ व्हायचं आहे आणि आपल्याला आपल्या जीवनाचं सार्थक करायचं आहे. हे आपण सगळ्यांनी विसरता कामा नये. त्यासाठी इथे आपण आलेलो आहोत. म्हणून जसं ह्या भगवंताने आपल्याला मानवदेह दिलेला आहे, तर त्या भगवंताचे धन्यवाद नको का आपण करायला? हां, नाहीतर आपल्याला मानवदेह आला, मौज मजा काय, तर लग्न केलं, बायको केली, मुलं झाली, प्रपंच केला, माझी आई, माझी बहीण, माझा भाऊ, एवढंच करून चालतं का हो? हा मानव देह आपल्याला जो मिळालेला आहे ना, त्यासाठी आपण या देशाचं, राज्याचं, समाजाचं, प्रत्येकाचं देणं लागतं. प्रत्येकासाठी आपल्याला कार्य करायचं आहे. इथे फक्त आपला स्वार्थ नाही, हे कार्य आपल्याला प्रत्येकासाठी करायचं आहे. पण आपण करतो का हो ते? आपण माणूस हा मतलबी स्वार्थी माणूस आहे. माणूस हे सगळं विसरून गेलेला आहे, त्याच्या स्मरणात हे काहीच राहिलेलं नाही. पण त्यांनी त्याचं स्मरण करायला हवं आता, कारण आपल्याला पुढे जाऊन ते कार्य करायचं आहे. संत जनाबाई काय सांगतात? सुखे संसार करावा, माझी विठ्ठल आठवावा. या प्रपंचात राहून तुम्ही त्या भगवंताचं चिंतन, स्मरण, भजन, कीर्तन, प्रवचन जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करायचं आहे आणि त्या भगवंताला आपलंसं करून घ्यायचं आहे. लक्षात आलं का? तो भगवंत जर आपलासा झाला, आता माझ्या एका सखीनी मला सांगितलं का भगवंत जर आपला झाला तर अडचणच कसली हो. पण त्याला आपलंसं करून घेणं खाऊ नाही, सामान्य गोष्ट नाही. अहो, तुमच्यामध्ये मनामध्ये भावच नाही तर तो प्रसन्न होईल कसा? आज वेळ आली, आज मला अडचण आली, तेव्हा पावतुल पेढे नाही फराळी, मग ही बोलणारी माणसं काय त्या भगवंताला आपलंसं करून घेणार? पण तो दृढ विश्वास, दृढ भाव, मनामधलं प्रेम, आस्था ही सगळ्या गोष्टी आपल्या मनामध्ये असायला हव्यात. कळलं का? तेव्हाच तो भगवंत आपल्याला पावेल. म्हण आहे ना ते एक देवा मला भाव नाही, देव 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 बाजारचा भाजीपाला नाही हो, हे पण आहे ना.
मुळी याचा भाव लावा.
का आपल्याला.
सगळं म्हणजे सहजच वाटतं, काही नाही, काय चला बघूया पुढे, असं नसतं. जे आपण आचरणात आणू
शुद्ध ज्याचा शुद्ध ज्याचा भाव झाला, दुरी नाही देही
देऊ. आपण जर शुद्ध दृढ विश्वासाने शुद्ध मनाने जर भगवंताला भजलं तर भगवंत नक्कीच आपला होतो. पण तो भाव आपल्यामध्ये यायला आपल्या हृदयात जो कचरा आहे ना आधी भरलेला, तो सगळा काढून टाकला पाहिजे. तेव्हाच तो भगवंत आपल्या हृदयात प्रकट होईल आणि मग तो भाव आपल्यामध्ये निर्माण होईल. आपल्या मनात याच्याबद्दल द्वेष, मत्सर, कटुता, म्हणजे केवढे केवढे, हा ही असं बोलली का, हा मी तिला बघते, अरे हा भावच पहिला काढून टाकला पाहिजे. का बघते, कशासाठी, झालं विसरून जा, पुढे जा. जीवन सुखी करायचा मार्ग हवा असेल तर हे शिकलं पाहिजे. एकामेकाला द्वेष, मत्सर, कटुता हे आपल्या मनात येता कामा नये. दुसऱ्या चरणात जनाबाई काय म्हणतात, देह असूनही नाही. हा देह आपला आहे, सगळे आपण देहातच आहोत, म्हणून तर एवढी कामं करतोय सगळी, कळलं का? देह असूनही नाही, छाया पुरुष तैसा भाव. हा देह आपला आहे ना, पण संत जनाबाई सांगतात या देहाचा तुम्ही लोभ करू नका. हा देह नाशिवंत आहे, क्षणभंगूर आहे, हे तुम्ही विसरू नका. हिच्या मागे जर तुम्ही लागलात तर तुमचं आयुष्य सफल होणार नाही, तुमची प्रगती होणार नाही. लक्षात आलं का? पण तरी माणूस त्या देहाचे किती चोचले करतो. त्याला चांगले कपडे पाहिजे, त्याला अलंकार पाहिजे, त्याला खायला चटकमटक पाहिजे, किती काय काय लागतं, कळलं का? पण म्हणून इथे संत जनाबाई आपल्याला सांगतायत, हा देह माती असल्यासारखा आहे, त्याचा तुम्ही लोभ करू नका. पण त्या भगवंताचं चिंतन, स्मरण, भजन सगळं तुम्ही आपल्या म्हणजे हातात नाम आणि मुखात नाम. तुम्हाला असं नाही म्हणत पाट मांडा, ताट घ्या, आरती करा, अमुक करा, असं भगवंत कधीच म्हणत नाही. हे सगळे आपले चोचले, त्याचं नावाने करायचं आणि खायचं आपण, हे सगळे चोचले आपले आहेत. तो वासाचाच गेलाय, कळलं का? नामदेवा एवढी आपल्यामध्ये शक्ती आयुष्यात कोणामध्ये येईल असं मला वाटत नाही, ते नामदेव महाराजच करू शकले, कळलं का? पुढे संत जनाबाई काय सांगतायत बघा पुढच्या चरणामध्ये. जैसा सूर्य घटा माझी तैसी देही धनी दासी. आता हा सूर्य जो सूर्यनारायण जो उगवतो बघा, रोज सूर्यनारायण उगवतो, तो त्याच्या नियमाला कधी चुकलाय का हो मला सांगा? त्यांनी असा विचार केला का मी धायरीमध्येच उजेड पाडीन आणि मुंबई पुण्यामध्ये पाडणार नाही, असं कधी झालंय का हो? झालंय का? तो स्वतःच्या टायमाला किती पंक्च्युअल आहे, किती वेळेत सगळं असतं. का असं आहे का कधी सातचं साडेसातला उगवला? असं कधीच होत नाही. पण माणूस आहे का हो तसा? माणूस आहे का? आज एक माळ ओढली ना, राहू दे, वेळ नाही, आता बघूया, हे जेवण झालं.
मग करील. ही माणसाची वृत्ती आहे, ही वृत्ती माणसाची आहे. पण ही वृत्ती आपल्यामधली आपण बदलली पाहिजे. या शाळेत आपल्याला तेच शिकवतायत, त्यासाठी तिथे आपण येतोय. त्या गुरु गुरुजनांचे मी धन्यवाद मानते. आमच्यासाठी तुम्ही हा जो सर्व बाजार मोकळा करून दिला त्याबद्दल मी तुमची सर्वांची खूप ऋणी आहे. कळलं का? आणि इथून आपण ते ज्ञान घेऊन जायचं आहे आणि आपल्या जीवनाचं सुद्धा सार्थक करायचं आहे. आणि सर्व समाजाला, सर्वांना, आपला संसार प्रपंच तर आहेच, त्याच्यामध्ये तर आपल्याला करायचंच आहे, पण आपण इतरांचंही देणं लागतो. मग आपल्याला यथाशक्ती जसं शक्य होईल त्याप्रमाणे. मग तुम्हाला असं म्हणत नाही कोणी, तुमच्याकडे एवढा बँक बॅलन्स आहे ना करोडोनी, तर लोकांना वाटा, असं कोणीच म्हणत नाही. का तुमच्याकडे एवढं धान्य भरलेलं आहे ना कोठारात, नाही, असं कोणीच म्हणत नाही. आपली शाब्दिक म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला सेवा करता येईल, आपल्याकडे ज्ञान असेल तर ज्ञान द्या. आपल्या एक तुम्हाला छोटासा दृष्टांत सांगते आणि मी माझी थांबवते. बघा काय झालं, एक छोटीशी गोष्ट आहे. एक मुलगा असतो, गरीब असतो बिचारा, खूप गरीब, आणि रोज मजुरी करत असतो आणि मजुरीवर आपला प्रपंच, आपल्या आई वडील, प्रपंच कोरडा सर्व तो त्याच्यावर येणाऱ्या त्या पैशाने भागवत असतो. एक दिवस काय होतं, त्याला ना एक कॉल येतो हा चांगला कॉल आला, पण त्याच्याकडे कॉल आला, शिक्षण होतं त्याच्याकडे, पण जाण्याची भ्रांत, त्याला असेच कोणा कोणीतरी दिलेले कपडे घालायचा, आपली वेळ निभावून न्यायचा. आणि त्या दिवशी त्याला सफेद शर्ट व्यवस्थित जरा जायचं होतं, इंटरव्ह्यूला जाणार म्हणजे कसा जाणार सांगा बरं, अप टू डेट, तर तसं त्याला जायचं होतं. मग काय झालं, आता तो आला आला आई मला ना इंटरव्ह्यूचा कॉल आला, कॉल आला आहे तर मला ना एक सफेद शर्ट पाहिजे आहे का हो तुमच्याकडे? मी दोन तीन शर्ट होती माझ्याकडे, मी दाखवली शर्ट. म्हटलं बाळा तुला कुठलं यातलं आवडतं, कुठलं योग्य वाटलं घालून जायला ते तू घे. त्यातलं त्याने एक शर्ट काढलं आणि घात घेतलं, इस्त्री इस्त्री करून सगळं व्यवस्थित up to date इंटरव्ह्यूला गेला. इंटरव्ह्यू दिली त्यांनी. अहो सिलेक्ट झाला नाही का तो? तो सिलेक्ट झाला आणि येऊन मला सांगतो कसा, मावशी मी सिलेक्ट झालो. काय त्याच्या मुखावरती काय आनंद होता. कशामुळे मला त्यांनी येऊन सांगण्याचा उद्देश काय, का ते शर्ट त्याला मी दिलं होतं, फक्त एवढीच मी त्याची बांधिलकी होती, बाकी काही नव्हतं. आणि ते पण जुनं शर्ट दिलं होतं, नवीन शिवून दिलेलं नव्हतं. माझ्या घरातलं वापरतं शर्ट मी त्याला दिलं होतं. पण त्याचा तो आनंद बघून मला सुद्धा इतका आनंद झाला. मी त्याच्या हातात साखर दिली, म्हटलं बाळा चांगलं केलंस रे बाबा. कळलं का? मला येऊन सांगण्याचा काही उद्देश नव्हता, मी त्याची कोणी लागत नव्हती, पण ते शर्ट जुनं शर्ट मी त्याला दिलं होतं. म्हणजे बघा आपल्याकडचं जुनं सुद्धा ते सोनं झालं, म्हणजे तो आनंद, ते पुण्य किती मोठं आहे. म्हणून तुम्हाला सांगते तुम्ही तुमचे पैसेच वाटा किंवा तुमचं धान्यच वाटा असा उद्देश नाही. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही तनमनाने द्या. कळलं का? त्या भगवंतावर अशी दृढ श्रद्धा ठेवा का तुमचं आयुष्य सफल झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या चिंतनासाठी संत जनाबाईंचा हा अभंग मी घेतला होता. याच्यामध्ये काही बोलण्यात माझ्या चुका झाल्या असतील तर त्या माझ्या आहेत आणि काही तुम्हाला योग्य वाटलं असेल ते तुम्ही घेऊन जा, ते माझ्या गुरुजनांचं आहे. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देते.